चंदनाची तस्करी करणाऱ्या आरोपीस 5,70,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध चंदनाची वाहतूक व विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले. नमूद आदेशानुसार श्री किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून अवैध चंदनाची वाहतूक व विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करणे कामी रवाना केले. लोणी पोलीस ठाणे हद्दीत अवैध चंदनाची वाहतूक व विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना एक इसम त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून नाशिक येथून चंदनाची लाकडे विक्री करण्याच्या उद्देशाने नांदूर शिंगोटे मार्गे श्रीरामपूरकडे घेऊन येत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांनी सदरची बातमी पथकास सांगून कारवाई करण्याबाबत आदेशित केले. सदर पथकाने पोलिसांची ओळख सांगून वाहनातील इसमास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव हनुमंता भीमा मोरे असे असल्याचे सांगितले. दोन पंचासमक्ष त्याच्या ताब्यातील कारची झडती घेता त्यामधून 60,000 रुपये किमतीचे 30 किलो चंदनाची लाकडे, 5 लाख रुपये किमतीची एक मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट कार, 10,000 रुपये किमतीचा एक मोबाईल असा एकूण 5,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्या चंदनाची लाकडे कोठून आणली याबाबत विचारले असता त्याने चंदनाची लाकडे उत्तम नारायण पवार यांच्याकडून विक्री करण्यासाठी आणले असल्याचे सांगितले. सदर आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 659/2025 BNS 2023 चे कलम 303(2), 3, 5, भारतीय वन कायदा 1927 चे कलम 42 सह महाराष्ट्र वन अधिनियम कलम 3, 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन हे करत आहे.